हॅलो फ्रेंड, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड सगळे तुम्ही? मजेत ना आणि मजेतच राहा. तर आज आहे भोगी. भोगीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून खूप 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 शुभेच्छा. तर बघा, आजचा आमच्या सोलापूर स्टाईलने मी सण साजरा करणार, म्हणजे सासरची जशा पद्धतीने सण साजरा केला जातो त्या पद्धतीने मी करणार आहे. पुणेरी स्टाईल करणार नाही बरं का ह्यावेळेस. ह्यावेळेस माझं पूर्ण सासरच्या पद्धतीने पूर्ण सण करणार. सोलापूरमध्ये कशा पद्धतीने आमच्या इकडे ना संक्रांत सेलिब्रेट असते, भोगी कशा पद्धतीने असते, नैवेद्य काय असते, ते तुमच्यावर मी शेअर करणार आहे. चला तर मग पहिला आपण आता इथे पूजा करून घेऊया. चला.
आता इथं जे काही भोगीची पूजा असते ना, ते मी आता इथं पूजा करताय. म्हणजे नॉर्मली जशी आपण रेग्युलर पूजा असते ना, तशा पद्धतीने माझी ते सगळी मांडणी वगैरे करून झालेली आहे. त्यानंतर आता आरती वगैरे करून घेत आहे. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने भोगी सेलिब्रेट करतात ते मला सांगा नक्की कमेंट करून. आणि आपल्या चॅनलवरती आणखी नवीन नवीन कोणते ब्लॉग बघायला आवडतील ते पण मला तुम्ही नक्की सांगा. आणि आपल्या नवीन घरचे वेगवेगळे ब्लॉग तुमच्यावर मी शेअर करणार आहे. आणि आता बघा, तुम्हाला व्हॉइसओव्हर करते, पण थोडीशी तब्येत माझी ना सर्दी, ताप आणि थोडंसं थंडी वाजून आले, तर आवाज जरा वेगळा येईल तुम्हाला. आता सगळं झालेलं आहे. त्यानंतर बघा, भोगीची म्हणजे भाजी असते ना, त्याच्यासाठी मी तीळ, तिथे डाळी मिक्स घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, चुका, भोगीची भाजी, शेपू, गाजर, नंतर वांगं, बोर पण घेतलेलं आहे कट करून, हरभरा, कांद्याची पात, मटार आणि मिक्स जे व्हेजी असतं ना ते सगळं घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने साहित्य असतं बघा आमच्याकडे. डाळी सगळ्या तुम्ही घेतलं जातं, डाळीचे म्हणजे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिथे कमी जास्त करू शकता. कच्चे शेंगदाणे घ्या शक्यतो खूप छान लागतं, पण माझ्याकडे कच्चे शेंगदाणे नव्हते, त्यामुळे इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत बघा. त्यानंतर बघा, पहिल्यांदा आपल्याला हे सगळं काही शिजवून घ्यायचं आहे. तिकडं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे पटकन होईल म्हणून. आणि भाज्या सगळ्या स्वच्छ निवडून त्यानंतर स्वच्छ असं धुवून वगैरे घेतलेल्या आहेत बघा. आणि डाळी हरभरा डाळ घेतली तरी पण चालते बघा, पण इथे सध्या मी दोनच डाळी वगैरे घेतलेल्या आहे, सगळं मिक्स केलेलं आहे बघा. त्यामध्येच डायरेक्ट गरम पाणी, जेवढं हे डीप होईल ना तेवढंच ह्यामध्ये पाणी वगैरे घालून घ्यायचं आहे. म्हणजे आमच्या इथे सोलापूरला अशा पद्धतीने गरगटा करतात. बऱ्याच ठिकाणी मोकळी भाजी, त्यानंतर रस्सा भाजी वगैरे करतात, म्हणजे फळभाज्यांचे पालेभाज्या करत नाहीत, पण आमच्या इकडे अशा पद्धतीने करतात. जसं आपण गरगटा शिजवून घेतो ना, तसं हे पण आपल्याला शिजवून वगैरे घ्यायचं आहे. पण याच्यावर शक्यतो झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं, म्हणजे पटकनी पण शिजतं आणि आपला गॅस पण वाचतो. त्यानंतर बघा, हे अशा पद्धतीने शिजवून घेतलेलं आहे मी. अशा माझ्या सासूबाई तर ॲक्च्युली हे कुकरमध्ये खूप सारं बनवतात ना सोलापूरला, तर मोठ्या कुकरमध्ये हे शिजवून घेतात. त्यानंतर हे मिळून येण्यासाठी ह्यामध्ये मी 1 ते 1 ते सव्वा चमचा मी ह्यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे. ज्वारीचं पीठ घातलं तरी चालतं तुमच्या आवडीनुसार, पण माझ्या सासूबाई सांगतात बेसन घालायचं म्हणजे खमंग होतं ह्यासाठी. तर इथे मी घातलेलं आहे. रवीच्या साह्याने व्यवस्थित हे सगळं एकजीव करून घेणार आहे. तर बघा, शिजल्यामुळे ना ह्यामध्ये थोडंसं पीठ घातलं ना एकजीव होतच ते, कितीही नाही म्हणलं तरी. आणि हा गरगटा एकदम टेस्टी लागतो बघा, कारण की ह्या दिवसातच हा बनवला जातो. आधीमध्ये आपण काय एवढं सगळ्या भाज्या मिक्स करून सगळं काय एवढं आटा पिटा करत नाही खरं सांगायचं तर. तर हे बघा अशा पद्धतीने सगळं आपल्याला हे गरगटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी ह्याच्यावर फोडणी देणार आहे. तर फोडणी द्यायसाठी जो फोडणीचं जो असतं ना ते घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघा त्यामध्ये भरपूर असं तेल घातलेलं आहे. कधी तर बघा सणाला असं भरपूर तेल घालायचं छान वाटतं, त्यामुळे मी ते भरपूर तेल घेतलेलं आहे. नाहीतर हमेशा रोजच्या भाज्यामध्ये एक 1.25 चमचा 1.5 चमचाच तेल असतं. त्यानंतर आपलं नॉर्मली फोडणी देतो ना त्यामध्ये हे घातलेलं आहे. आणि लसूण चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे लसूण जी हिरवी मिरचीची पेस्ट आहे ना ते पण ह्यामध्ये मी टाकून घेत आहे. मस्त असं हिरवी मिरची आपल्याला तळसून घ्यायची आहे. तर बघा हे अशा पद्धतीचा कलर येईपर्यंत आपल्याला हिरवी मिरची हे करून घ्यायचे. त्यानंतर डायरेक्ट असं आपण गरगटलेली जी डाळ आहे ना त्यात घालून घ्यायचं आहे. आणि थोडंसं मला घट्ट वाटत होता म्हणून मी ह्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे ॲड केलेलं आहे बघा. आणि आपल्याला हवं तसं शक्यतो हा तर घट्टच असतो, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर परत एकदा मी गॅस लावून घेतलेला आहे आणि 2 मिनटं मी असा रटारटा उकळून घेणार आहे. तर हे बघा यम्मी टेस्टी आणि एकदम मस्त असा हा गरगटा तयार झालेला आहे. बाजरीची भाकरी पण मी करून घेतलेला आहे. रेसिपी एखाद्या ब्लॉगमध्ये नक्कीच तुम्हाला मी बाजरीच्या भाकरी कशा बनवते मी ते दाखवेन तुम्हाला नक्कीच. तर बघा इथे मस्त यम्मी असं झालेलं आहे. तुम्ही कसं बनवता नक्की सांगा.
तर आत्ता माझं सगळं स्वयंपाक वगैरे आवरून झालेलं आहे. तर आता मी जाणार आहे विवाला आणि तिथून आल्यानंतर मग बाकीचं काही रुटीन असेल ते तुमच्यावर मी शेअर करणार आहे आजच्या दिवसभराचा. तर पहिल्यांदा विवाला जाते, कारण काल ट्रेनिंग होतं माझं, त्यामुळे जाणं झालेलं नाही. आता काम कुठपर्यंत आलेलं आहे ते मला बघायचं आहे, त्यामुळे मी आता जाणार आहे विवाला. चला तर मग निमित, तू रेडी?
हो.
आणि आम्ही आज ना आईनं दिलेले होते पेरू आणि ते पेरू दिले होते टिफिनला निमिषला. निमिषला ते खाल्लेलं नाही. आता आम्ही तसंच घेऊन चाललो तिकडे विवाला खाण्यासाठी. चला आपण पण निघूया. चला निमिष रेडी? चल इकडे फ्रेंडशिप.
हे जा, जा, जा.
हे बघ, हे बघ, नखरे निमिषची. आणि इकडे तनुचं काय चाललंय? काय चाललंय पिल्लू? बसलोय. सारखं मोबाईलवर असते बघ लेकरं आजकालची. नाही, नाही, तिथे गेला टाक, तिथे गेला टाक. चला.
तू काढ टाक.
ते पॉलिश केलेला निघत नाही ना नंतर? पॉलिश केलेला जात नाही ना?
ते दादा आले होते उमऱ्याला पॉलिश करण्यासाठी, तर सागवानचा ते उमरा बसवलेला आहे, तो वेगळा सेपरेट आणला बघा. त्यानंतर बघा इकडे निमीची रूम तुम्हाला दाखवते. झालेला आहे बेड त्याचा फोल्ड करून ठेवलेला आहे ना, तुम्हाला वाटेल की बेडच केला नाही का. तर हॉल सगळं काय आता आज सोफा येणार आहे, तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेनच मी कशा पद्धतीने सोफा वगैरे घेतलेला आहे. त्यानंतर बघा हे चेअर इथं ठेवलेलं आहेत, सगळं तयार झालं. आता मॅट्रेस पण ऑर्डर वगैरे करायचं का जाऊन शॉपमध्ये घ्यायचं आमचं चाललेलं आहे. बघूया कशा पद्धतीने काय वर्क होतं आहे ते पण तुमच्या शेअर करणार आहे. तर बघा सगळं हॉल वगैरे सगळं क्लीनअप झालेलं आहे. त्यानंतर इकडे बाथरूममध्ये पण चालू आहे बघा काम, म्हणजे येणार आहे ते दादा, ते तुम्हाला पुढे दिसेलच. त्यानंतर इकडे बाल्कनीत बघा किती घाण वगैरे झाले, किती पण त्या लोकांनी स्वच्छता करून दिले तरी पण जे काय व्हायचे ना ते घाण होतच राहतं बघा. ते सगळं स्वच्छ करायचं, वातावरण वगैरे एकदम छान झालेलं आहे. तर तुम्हाला आधीची बेडरूम आठवत असेल बरेचशा ह्याच्यामध्ये तुमच्यावर शेअर केलेलंच आहे मी. तर तिकडे आलेले आहेत वॉटर फिल्टर वगैरे बसवण्यासाठी.
तर इथे बघा आम्ही गिझर लावायला बोलवलेला आहे आणि बघा कॉईल कशी झाली ते, अशी कसं काय झाली पण पाणी अरे बापरे.
पाण्याने खूप वापरलं.
मग नवीन बसवायलेत का दादा? नवीन बसवतोय का कॉईल?
हो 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 हो.
एक मिनिट, सातून काढताय का पूर्ण?
हम्म.
अरे बापरे, ते काय पाणी नाही होतं का?
हा हार्ड पाणी असेल ना
हा
बोरिंगचं 1500 2000 2 BHच्या आसपास.
मग होतंय का?
हां, होतं.
बापरे, खूप घाण निघाली तिथे पण आहे इकडे. बापरे, खूप घाण आहे हो.
हे निळं निळं काय हो?
ते साईडचं असेल प्लास्टिक त्याच्या. कशी घाण झाली बाल्कनी. हे कशाचं आहे?
ते गेलं म्हणून काय हे होत नाही ना?
हे हे काय हो?
ते सर्किट आहे त्याचे,
बापरे,
लाईट वगैरे सेन्सर.
कुठे लावणार आहे तुम्ही गिझर आता?
इकडे.
कुठे? ह्या साईडला?
हां, या बेडवर.
इकडे इकडे लावायचंय का समोर लावायचंय?
समोर कशाला लावायचं?
इकडे लावू का?
इकडेच आहे, कारण दोन्ही इन आणि आउट पाईप इकडे आहेत ना.
अनुच्या कुठं म्हणले लावायचं?
इथं काय संबंध?
तर आता बघितलं ना किती घाण निघालेली आहे बघा, खूप सारी घाण निघालेली आहे. खूप सारी कामं पण पेंडिंग आहेत बघा, इतकी छोटी छोटी कामं राहतात नाही म्हणलं तरी. आणि आता इथं फिल्टर पण बसवलं, आता पाणी प्यायला सुरुवात झाली ना, फिल्टर पण बसवलं आता इथं. नाही म्हणलं तर लय कामं राहतात बाबा. हे केलं काय त्यांनी? बाय करून पण टाकले. हे अशा प्रकारे आयडिया केली, काय निघत नाहीये का?
नको काढू नका, नाही टाईट आहे, नको काढू. अरे कशाला त्याच्यात पाईप आहे.
त्याच्यात वायर घातली, त्याच्यात वायर घातली की चांगलीच.
हे पुढे पाहिजे.
आता बॉटल जशी लागेल तसं सेट करायचं ते. इकडे मॅजिक कॉर्नर झालेला आहे कम्प्लीट. ते एवढूशात काय ठेवायचं आहे काय माहीत मला. तर बघा, विवाच्या नंतर थोडंफार काम वगैरे थोडंसं बघितलं कसं काय सगळं झालंय ते. आणि त्यानंतर आता जाणार आहे घरी मी. आणखी गीता लागलेला नाही आहे बघा, आणखी त्याला 15 ते 20 मिनिट लागते. म्हटलं चला घरी जाऊन यावं. चला मी घरी जाते. मग आता काही परत येणार नाही विवाला मी, घरातली कामं वगैरे पण बाकी आहेत ना, त्यामुळं चला.